तर आजच्या या मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे, इकडे आता दुर्गी ही आजीला अडवत असते, पण आजी काही ऐकत नाही. आजी तिला लोटून बाहेर जाते. आजी बाहेर जाताच तिला चारुहास आणि अधिपतीचा भांडण्याचा आवाज येतो. ती दोघांना अडवायचा फार प्रयत्न करते, थांबवते, दोघं थांबतात आणि चारू आता आजीला म्हणू लागतो, बघितलं ना तुमच्या लेकीने माझ्या घराचं, माझ्या प्रपंचाचं, माझ्या मुलाबाळांचं किती वाटोळं चालवलं आहे. ती कपटी बाई आहे, ती फार, तिने माझ्या घराचं फार वाटोळं केलेलं आहे. तिने कधीच माझ्या घरात सुखशांती ही येऊनच दिली नाही आणि कारस्थानी बाई आहे. अरे अधिपती, तू शांत का झालास? अरे अधिपती, आता तरी डोळे उघड तुझे. अरे तू ह्या बाईमुळे तुझी बायको अक्षरा म्हणजेच माझ्या घ माझी सून ही घर सोडून गेली. अरे एवढी चांगली मुलगी ती आणि तू तिच्यावर काही पण आरोप लावतो. अरे ती तर चांगली आहे, भुवनेश्वरी नाही. आणि आता अधिपतीला शांत बघून दुर्गी मनातल्या मनात विचार करू लागते, हा अधिपती बोल नका काही, आता तो चारुहासला बोलत का नाही, अधिपती शांत का झाला असेल? तर खरंच आता अधिपती शांत झालेला असतो. अधिपतीला तर काय बोलावं ते सुचत नाही. आईसाहेब चांगले आहे, ही तुमची चूक आहे. आता अक्षराच्या मनामध्ये तुम्ही आईविषयी भरवलं, ती जर तुम्ही जर भरवत नसता तर हे सगळं व्यवस्थित चालू असतं आणि अक्षरा ही घराबाहेर, मास्तरीबाई घराबाहेर गेल्याच नसत्या. आई चांगल्या आहे. इकडे आता भुवनेश्वरी ही अक्षराला म्हणत असते, मग काय आता बरं वाटतंय ना घराबाहेर आल्यामुळं? तर आता अक्षरा लगेच तिला म्हणते, हे बघा मी तुम्हाला चॅलेंज करते, मी त्या घरामध्ये आल्याशिवाय राहणार नाही आणि हो ते घर माझं आहे, मी येईलच. त्यावर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, जर अधिपतीने जर तुम्हाला बोलवलंच नाही, नेलंच नाही तर तुम्ही याल कशा? त्यावर त्यावर आता अक्षरा लगेच म्हणते, हे बघा मी तुम्हाला चॅलेंज करते, अधिपती मला घेऊन हाताला धरून घेऊन जाणार आणि हो तुम्हाला घराबाहेर काढणार. तर आता मित्रांनो असं काहीसं चॅलेंज अक्षराने भुवनेश्वरीला केलेलं आहे.